नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघतोय बघा मशरूमची भाजी बघतोय आपण. त्यासाठी आपण दोन कांदे चिरून घेतलेले आहे आणि आता आपण त्याला भाजून घेतोय. भाजताना तुम्ही तेल हवं तर तेल टाकू शकता, पण मी विदाऊट तेलाने भाजून घेते. आणि बाजूला आपण कढई ठेवलेली आहे. कांदा आपण कांदा भाजून घेतोय. कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आपल्याला. बाजूच्या कढईमध्ये आपण मशरूम घालतोय, कारण आपण मशरूम थोडेसे हे करून घेणार, तेला तेल न टाकता मी त्याला थोडेसे फ्राय करून घेते. आणि आपला कांदा, कांद्यामध्ये आपण लसणाच्या कड्या घातलेल्या आहे, खोबरं घातलेलं आहे आणि अद्रक हवं असेल तर अद्रक घाला, पण उन्हाळा असल्या कारणाने मी अद्रक सध्या घालत नाही आहे उन्हाळ्याचं. आता हे मशरूम आपण पुढच्या गॅसवर घेतलेले आहे. त्याला झाकण ठेवून आपण त्याला चांगले थोडेसे शिजवून घेतोय. आणि मसाला आपला गार होतोय. मसाला गार झाल्यावर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मी सध्या तुम्हाला मशरूमचंच दाखवते. आता बा मसाला गार झालेला आहे, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतोय. परत आपण मशरूम बघून घेतोय, थोडेसे हलवून घेतोय त्यांना. आता हा मसाला आपण काढलेला आहे भांड्यात, त्यात आपल्याला जिरं घ्यायचं आहे, धनेपूड घ्यायचे आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपले मशरूम जवळजवळ शिज शिजण्याला आलेले आहे. मशरूम शिजायला वेळ लागत नाही. आपण ते काढून घेतोय आता. आपण आता कढईमध्ये तेल घालतो. मसाला आपण करून घेतलेला आहे. आपण आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात मसाला घालणार आहे. चला, तेल गरम झालेलं आहे, आपण त्यात मसाला घालून घेतलेला आहे. मसाला चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. तेल सुटेसपर्यंत त्याला फ्राय करायचं आहे. आपण हळद घालून घेतोय त्यात, तिखट, गरम मसाला, मीठ घालायचं बाकी आहे आपलं अजून.
थोडंसं झाकण ठेवून मी त्याला वाफ काढून घेतली. थोडं बघा तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्याला. मसाला चांगला करून घ्यायचा आपल्याला. आता आपण त्यात मशरूम घालून घेतोय. मी मशरूम घातलेले आहे, तुम्हाला हवं तर मशरूम आणि पनीर दोघं घालू शकता, पण मी फक्त मशरूम घातलेलं आहे. आणि आपण बाकी राहिलेल्या मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी टाकून थोडं पाणी घालून घेतोय. तुम्हाला हवं तसं पाणी घालून घेतलं. आता मीठ घातलेलं आहे आपण आणि आपण आता याला उकळी काढतोय. आणि मसाला शक्यतो जर लोखंडी तव्यावर भाजला गेला तर आपल्या आपल्या श शरीरासाठी फायदा असतो. त्यात आपल्याला आयर्न वगैरे मिळतं, म्हणून मी तवा तव्यावर किंवा लोखंडी कढईवर मसाला भाजून घेते. आता आपली भाजी शिजायला आलेली आहे. मला अशा प्रमाणात हवी होती म्हणून मी अशा प्रमाणात ठेवलेली आहे. तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर तुम्ही थोडी घट्ट ठेवू शकता. जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ ठेवू शकता. हे आपण भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकतो. बघा मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ.